तर आज बघा इकडं खूप दिवसात ना बघा मेंढरा आल्या. मावशी तुम्ही बाहेरच चल म्हणते सारखे. टिपका येत आहे का नाही? हा, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा काल तुम्हाला म्हणलं होतं केशव भाऊजी आल्यात, कार्तिकी आले आणि कार्तिकीला दाखवलं ह्यांनी, दोघं जण बाहेर गेले होते. तर आज मी सकाळच्या पारी व्हिडिओ बनवायला घेतला तरी 9:30 वाजल्या सकाळच्या पारी म्हणते. आणि केशव भाऊजीला बघा मी रात्री पण नाही दाखवलं जेवण करताना आणि जेवण बनवलेलं पण नाही दाखवलं, फक्त लेकरांना दाखवलं होतं खेळताना. तर बघा आता केशव भाऊजी निघाल्या चहा पिऊन, त्यांना म्हणते जेवण करा, तर जेवण करा नाही. तर व्हिडिओ घ्यायचं कारण तुम्हाला दाखवलं नाही, तुम्ही म्हणता आल्यात दाखवलं तर नाही, काय झालं काय माहिती. तर आता हे भाजी करत होते, भाजी ठेवून भाऊजीला म्हणलं थांबा जाऊ नका, बाहेर बोलवून घेतलंय घरात. म्हणलं
काय नाही मित्रांनो, आता काल आलो या, राहिलो रातभर, पांडूकडे गेलो, तिकडून आलो, सोमाकडे आलो, पांडूकडे गेलो, सगळं झालं, जेवण पिवण व्यवस्थित, नाश्ता पाणी झाला.
हा सगळं झालं. कुठं केला नाश्ता तुम्ही? शिरा तर खाल्ला पण नाही.
आव जेवायचं खूप पण
जेवण करा म्हणतेस, ते भाजी शिजायचीच बाकी राहिली तर.
नाही काय अडचण.
मम्मी, मी जाऊ का?
जा जा की.
हा?
तर आता केशव भाऊजी चालल्यात पोपळजला, आता जाणार आहेत कृष्णाकडे गाठ घ्यायला. रात्री पण गेलत पण जेवण करायला बोलवलंय भाऊजींनी, <laughs> त्याच्यामुळे चालल्यात. आणि माघार येणार का तिकडनं जाणार?
आता जाणार तसं डायरेक्ट.
तसंच जाणार आहे.
परत अजून इथं आले की दुपार होते जायला.
<laughs> दुपार होते इथनं लवकर सुटकाच मिळत नाही नुसता माग.
हा, काय तर आपलं लवकर गेलं म्हणजे.
आणि उद्या बघा शनिवार, लेकरांची शाळा भरणार आहे. कार्तिकीची पण मी राहा म्हणलं होतं, आणि पण शाळा भरणार आहे उद्यापासून.
उद्या
15 तारखेला.
हो तुझे पण भरायची ना 15 तारखेला,
पण रविवार तर सुट्टी आहे ना? रविवार.
त्याच्यामुळे राहून काय जमणार नाही. आणि कार्तिकी खूप दिवसात आले आहे का नाही. तर राधू म्हणते जाऊ नको, राहू दे म्हणते इथं,
मी जाते की आता 2 दिवस अजून सुट्ट्या तिकडे अभ्यास.
आम्ही अभ्यास करतो म्हणते आहे का नाही. तर असू द्या आता शाळा पुढं कानाचा नाही इलाज आहे तर जावं लागतं.
मी नाही कुठे चालले गप्प.
तर चला मित्रांनो, बाय.
<laughs> बाय. तर आज बघा इकडं खूप दिवसात ना बघा मेंढरा की बाळू मामाची मेंढरं कशी येतात तशीच बघा त्या पावसाळ्यामध्ये आलती ते आता आल्यात ह्याच्या आणि कशी चरतात बघा.
कशी
गेल्या बारीने मी ना भाकरीचं तुकडं लय दिलं होतं, शिल्लक होतं म्हणून, ह्या बारीने काहीच नाही. आणि दुर्गा चालली बघायला. काय ग दुर्गा, चल चल, भीती वाटते का तुला? चल. ती कशालाच भेणार नाही. दुर्गा मा चालली बघायला. काय काय मेंढरा आहेत का? शाळा आहेत का? शाळ्या येत आहे का? वर काय काय आहे ते? हाय दुर्गा कशी बघती, टक लावून बघती. बघू ओके ताय ओके हो हे बघ हो दुर्गा ओके ओके सोडायचे का दुर्गाला? त्यात वळ काय आहे का दुर्गा? हा हो हो, <laughs> नुसते बघत नुसतंच बघतोय डबल्या. हाय ग दुर्गा, चल आपण जाऊ, चल. मला वाटलं भीतीच आहे, पण भीत नाही दुर्गा. चल म्हणलं की येते. किती आहेत ग दुर्गा? लय लय आहे का नाही? कशी ओरडतय ग, कशी ओरडती ग ती मेंढी, कशी ओरडते दुर्गा? दुर्गाला काय आश्चर्यचकित झाली काय माहिती, नुसती बघते. हो ना, एक नाही दोन नाही काय नाही, नुसती टकलावून बघते या. किती भारी बसला खाऊन खाऊन कंटाळून कंटाळून काय काय खाली बसलं. खाऊ द्यायचं का ह्यांना? खाऊ द्यायचं का दुर्गा? ए दुर्गा, हो हो, हाय हाय हाय. तर आता बघा वाजला तर 6 आणि आम्ही आता गेलतो दुकानला आणि दुर्गासाठी दुकानला गेलतो बघा. दुकानला काय जायचं नव्हतं, आम्ही खायचं सगळं बंद केलं, खूप दिवस झालं. पण दुर्गाला रडायला लागला, आम्ही जातो आणि बिस्किट आणतो, क्रॅक जॅक बिस्किट असतं का नाही ते घेऊन येते ह्याला फक्त. आणि तरी पण त्यातनं पण ह्यांनी बारकुशी चॉकलेटच म्हणते, कॅडबरी मागितली पाचवली, मग हे कॅडबरी घेतली हाय ना दुर्गा. आणि खाऊ खाल्ला आता घरी येऊन, हाय का नाही. तर राधू ओम गेला तिकडल्या घरी शूटिंगला, गेम घ्यायची लेकरांची, त्याच्यामुळे गेल्यात. आणि दुर्गा इथं एकटीच आहे, तिला गन पावडर करून न्यायची होती, पण ही सारखीच धरायला लागली ड्रेसला आणि तसंच चल म्हणली, आम्ही तसंच गेलो. मग आता दुर्गा मावला गंध पावडर करायची आहे का नाही ग दुर्गा? कुठं लक्ष आहे? तिकडं ग्राउंडवर जात होती, तिथं मुली बघा गोळा फेक असताना ते गोळा खेळत होत्या आणि ते दिसलं की जायची. आणि आता एका पावसाला पळतच आले सगळे, तिथनं ग्राउंडवरून पळत गेले बघा. पाऊस येतोय आता, बारीक टिपका यायला लागलाय हाय ना दुर्गा मग. आणि काकी आली की बाजाराला, आजी काकी आल्यात की चलत चलत आली की बाजारात काकी. आपण जायचं का चलत तिकडनं? चला आता मला एवढे भांडे घासायचे दुर्गाला बघत बघत आणि स्वयंपाकाला लागावं लागत, कारण 6 वाजल्या तर. आणि देवाला वातउत्पत्ती पण करते, भांडी घासते आधी. आणि दुर्गा लागली आपली खेळायला इकडं. कशी तर काकून खाली उतरले आणि बघा गादी कशी उभा केली. इकडं सगळी लेपाटी, इकडं पण सगळी चटया रगा सगळी इकडं काय पण आहे बघा, कुठं पण काय पण ठेवलंय, सगळं कपाटात पण भरलंय. दुर्गा मग आपली आता इथं खेळते, भांडे घासते, तिला गन पावडर करते, खेळते त्यावर खेळून द्यावा म्हणलं. आणि कसं वातावरण दिसतंय बघा, पाऊस यायला लागलाय हाय ना दुर्गा? पाऊस यायला लागला का नाही सांगते बघा. हो हो करून इकडं बघ, इकडं बघ, काय यायला लागलंय? पाऊस ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा. मग गाणं म्हण, गाणं म्हण बाबुल्या. हो हो हो, चकल पचून गंध पावडर नाही केलं मम्मीने. पाऊस लागला बघ यायला, आता जास्त यायला लागला, आता आभाळ आलं होतं बघा.
दुर्गा माव, तुझी रील्स काढायची का? पण गन पावडरच केलं ना, एक करू पटकन. दुर्गा मावशी, मी आता एक रील्स काढते. सगळ्या रस्त्याने पाऊस आलाय आणि दुर्गाने मला वडीत वडीत आणलंय पावसात भिजायला. आहे का नाही मजा वाटते पावसात भिजाय? दुखणं आल्यावर कळलं का? आहे का, हाय का नाही बोललं सगळीकडं? आहे ना पाणी आहे. आता हे पाणी दिसलं की ढवात खेळणार. कुठं जाणार? चिखल खेळायला आली गन पावडर करून, आहे ना? हा हा, ही पावडर पुसायची, तिथं चिखल लावायचा, पाण्यात भिजायचं, हे का नाही? म्हणून आणले रडत पडत इकडं हाताला धरीत. किती छान छान दिसतंय झाड, किती छान छान दिसतंय. आणि माझ्या बाबू किती छान दिसतो. नको, चला घरी. काय गटड आहे पावसात, पाऊस येतोय बाहेरच चल म्हणते सारखे. टिपका येतोय का नाही? हा, काय ते ते लावलंय बघ, किती पाणी पडतंय डोक्यात. पडतंय का नाही? हा, कशाला जायचं पावसात भिजायला? हं? नको. पप्पा नाहीत आला आणखी. पप्पा पण कुठं भिजाय गेला पावसात? कुठं गेलात पप्पा? कुठं? डोळा घालवते का? हे का डोळ्यात बोट घालते. अयो, दिला का टाकून? असं पावसात भिजाय मज्जा वाटते ना तुला? आजारी पडल्या कळन का? हे काय म्हशी कुठे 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 कुठे? हो, तो पडलं, इथं पडलं. आता एवढ्यातच बघा दुर्गा झोपली आणि किती वेळ झाला ह्यांनी बाहेर गेला तर आणखीन काय आलं नाही. 1-2 तास झालं गेल्या ते, आलं काय नाही ते. तर मग अशी तुम्ही बघितलं असेल दुर्गा कशी येड्याने करत होती पावसामध्ये भिजण्यासाठी. तिने शेवटी मला दोनदा नेलं, थोडासाच व्हिडिओ घेतला तुम्हाला दाखवाय, त्याच्यामुळं माझं काम राहिलं बघा. आणि 2-4 कपडे धुवायचे तिचे ती पण राहिलं. चला मी काम उरकून घेते आणि स्वयंपाक पण करते. 7 वाजल्या. ए उठा की जेवायला चला की.
हा, मज्जेत राहते मी.
घेतले का तिकडं गेम घेतली का? नाही का ग? कार्तिक उठ जेवायचं. वरण भात केलाय, आमटी आहे, चपाती आहे.
आमच्या आम्हीच दिवाळी गेम खेळतो गुलाबजामुन.
ए दुर्गा चल. ही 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 आता माकड झोप खाऊन उठलंय, वर झोपत नाही एक वाजूस तर आता, आहे का नाही? हा, लय नाटकी लावल्यात. काय झालं? ए दुर्गा, असला कसला
हाय मम्मी. बाबा असं करते ती.
आजीचं बघून नाचते. तू डान्स कशी करते कशी? होय दुर्गा, लय भारी करते हातवर करत. फोन आला आत्याचा, फोन आला आत्याचा. चला ए चला जेवण कराय. पप्पाला काकाला बोलव जेवाय, केशव नानाला.
I do hug did
ए चल हो कोल्या चल.
and did.